Kamthi नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राम जानकी मंगल कार्यालयात भाजपा महिला आघाडीतर्फे मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. भारत मातेच्या प्रतिमेला माल्यार्पण व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ज्योतिताई चंद्रशेखर बावनकुळे, चित्राताई निधान, प्रांजलताई वाघ, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ajay agrawal यांच्या प्रमुख उपस्थितीत मेळावा संपन्न झाला. ज्योतिताई बावनकुळे म्हणाल्या, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांना 50% आरक्षण देऊन नारी शक्तीला बळकट केले आहे. जिल्ह्यांमध्ये बचत गटाच्या माध्यमातून महिलांना स्वावलंबी बनवण्याचं काम सुरू आहे. आज प्रत्येक नारी शक्तीला पाठबळ देण्याचं काम महायुती सरकार करत आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गरजू महिलांना योजनेचा लाभ मिळत आहे. कोविड काळामध्ये प्रत्येक नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यात आली. कामठी नगरपालिकेमध्ये देखील स्वच्छ, सुंदर आणि पारदर्शी शासन हवं तर भारतीय जनता पक्षातर्फे नगरपालिका अध्यक्षपदाचे उमेदवार ajay agrawal व 34 उमेदवारांना प्रचंड मताने निवडून देण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी महिला आघाडी अध्यक्ष नंदाताई बारई, रोशनीताई कानफाडे, रेखाताई झंझाड, प्रेमलताई शर्मा, गायत्रीताई यादव, पिंकीताई वैद्य, पल्लवीताई डोंगरे, कल्पनाताई खंडेलवाल, कुंदाताई रोकडे, प्रभाताई राऊत, कल्पनाताई मुंडुरवार यांच्यासह महिला उमेदवार, आघाडीच्या महिला सदस्य, पदाधिकारी, मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.